हल्ली भांड्यांमध्ये एवढ्या व्हरायटीज पाहायला मिळतात, पण पूर्वीपासून आपण सर्वजण ऐकत आलो आहोत की लोखंडी कढईतील शिजलेले अन्न आपल्या शरीरासाठी खूप फायदे पाहायला मिळतात आणि आपल्याला आयर्न, लोह मिळते. आणि या कढईत भाजी शिजलेली आपण लगेच ती का वेगळ्या भांड्यात काढून ठेवायची, नाहीतर ती भाजी कळकते आणि कढई देखील आपल्याला लगेच क्लीन करावी लागणार आहे. तर ही कढई आहे ती आपल्याला फक्त घासणीनं घासून चालणार नाही. घासणीने जरी आपण घासली तरी त्यावरचे तेलकट डाग किंवा काळे काळे असे डाग असतात ते निघत नाहीत. तर यासाठी इथे पहा हा दगड आहे, त्या दगडाने आपण दोन मिनिट घासले तर आपली कढई ही नव्यासारखी क्लीन होते आणि त्यावरती लगेच अशी आपण जरी वापरली नंतर नेक्स्ट टाईम तरी लगेच ती एवढी काळी पडत नाही, एवढी ही छान निघते कढई. शिवाय या दगडामुळे इतर कढया तवा झटपट क्लीन होतात.